सनी जाधव आपल्याकडे खूप छान अशी शेतकऱ्यावर कविता अं, बोलणार आहे. बोल सनी, बोल. हा बोल.
शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप. शेतामध्ये माझे खोप, तिला बोराटीची झाप. तिथं राबवतो कष्टातो माझा शेतकरी बाप. तिथं राबवतो कष्टातो माझा शेतकरी बाप. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप. तिथं राबवतो कष्टातो माझे शे-
माझा शेतकरी बाप.
तिथं राबवतो कष्टातो माझा शेतकरी बाप. तिथं राबवतो कष्टातो माझा शेतकरी बाप. टाना ना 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 ला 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 ला. टाना ना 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 ला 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 ला. लेतो अंगावरी चिंध्या, खातो मिरची भाकर. लेतो अंगावरी चिंध्या, खातो मिरची भाकर. काडी उसाची पासट, जगा मिळाया साखर. काडी उसाची पासट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप. काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप. तिथं राबवतो कष्टातो माझा शेतकरी बाप. तिथं राबवतो कष्टातो माझा शेतकरी बाप. ला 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 ला. ला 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 ला. माझा बाप शेतकरी, उभ्या जगात पोशिंदा. माझा बाप शेतकरी, उभ्या जगात पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस कामा धंदा. त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस कामा धंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. तिथं राबवतो कष्टातो माझा शेतकरी बाप.
तिथं राबवतो कष्टात माझा शेतकरी बाप.
ला ला ला
ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला. बाप फोडतो लाकडा माय पेटविती चुला. बाप फोडतो लाकडा माय पेटविती चुला. पीठ मागल घामाची काय चव सांगू तुला. पीठ मागल घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाच खातो जग करी हा पाप. आम्ही कष्टाच खातो जग करी हा पाप. तिथं राबवतो कष्टात माझा शेतकरी बाप. तिथं राबवतो कष्टात माझा शेतकरी बाप. शेता शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची जाप. शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची जाप. तिथं राबवतो कष्टात माझा शेतकरी बाप. तिथं राबवतो कष्टात माझा शेतकरी बाप. तिथं राबवतो कष्टात माझा शेतकरी बाप. तिथं राबवतो कष्टात माझा शेतकरी बाप.
कशी वाटली शेतावर सांग, कशी वाटली तुम्हाला शेतीवर क- कविता? आवडली तर नक्कीच. कशी वाटली तुम्हाला ह्या मुलाची शेतीवर कविता? ती आहे लिहिलेली इंद्रजित भालेराव यांनी लिहिलेली आहे आणि खूप अशा छान गा गाण्याने म्हणजे त्यांच्या आवाजाने ही बोल त्यांनी बोललेली आहे. तुम्हाला कशी वाटली शेतीवर गा एक शेतकऱ्याची तळतळून सांगितलेली कविता आहे? प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. चला भेटू, बाय.